Mumbai Tak brought you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह आहे. आजची बातमी या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक महत्त्वाची मोठी आणि ब्रेकिंग बातमी घेऊन तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहोत. तर सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं धाव घेतलेली आहे. अर्थात ही धाव आहे ती म्हणजे पक्षचिन्हाच्या संदर्भामध्ये तातडीची सुनावणी घेण्याची मागणी ही सुप्रीम कोर्टामध्ये आज उद्धव ठाकरेंच्या वतीनं ॲडव्होकेट देवदत्त कामत यांनी केलेली आहे. सुटीकालीन कोर्टासमोर आज ही सुनावणी झाली आणि तातडीनं सुनावणी घेण्याची मागणी ही करण्यात आली होती. त्याचबरोबर यावेळेस असं सुद्धा सांगितलं ते म्हणजे की आम्हाला अंतरिम दिलासा द्यायला हवा आणि तो पण राष्ट्रवादी काँग्रेस सारखा, अशी मागणी सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेकडनं करण्यात आलेली आहे. कोर्टानं मात्र या संदर्भामध्ये तातडीची सुनावणी घेण्याची आवश्यकता काय असा सवाल केलेला आहे. नेमकं आज सुप्रीम कोर्टामध्ये काय झालं, सुनावणीच्या अनुषंगानं काय गोष्टी घडल्या आणि त्याचबरोबर आता ही सुनावणीमध्ये घडलेल्या गोष्टींचा कसा अर्थ निघतो या सगळ्याच्या संदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स आता आपण घेणार आहोत. जसं मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे ठाकरेंच्या शिवसेनेकडनं सुप्रीम कोर्टामध्ये पक्षचिन्हाच्या संदर्भामध्ये धाव घेण्यात आलेली आहे. अर्थात निवडणूक आयोगानं पक्षचिन्ह हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला दिलेलं आहे आणि निवडणूक आयोगानं दिलेल्या या निर्णयाच्या विरोधातच सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं धाव घेतली होती. याच्यावर तब्बल 2 वर्षांपासून अद्यापावे तो फक्त सुनावणीच होते आहे किंवा काही घडलेलं नाहीये असं ठाकरेंच्या शिवसेनेकडनं आज कोर्टासमोर पुन्हा एकदा सांगण्यात आलं आणि म्हणूनच तातडीची सुनावणी घेण्याची मागणी सुद्धा करण्यात आली आणि याचं कारण देत असताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असं सांगण्यात आलं. पण त्याचबरोबर कोर्टानं या सगळ्याबद्दल बोलत असताना काय उल्लेख केलेले आहेत हे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आज कोर्टात काय झालं हे सांगत असतानाच जेव्हा आपल्या ही गोष्ट लक्षात येते ते म्हणजे की कोर्टासमोर देवदत्त कामत यांनी निवडणुकींचा उल्लेख केला तेव्हा कोर्टानं असं सांगितलं की ती तारीख काही आम्ही बदलू शकत नाही, म्हणजे कोर्ट बदलू शकत नाही असं सुद्धा सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे आणि तातडीच्या सुनावणीची आवश्यकता काय असं सुद्धा कोर्टानं विचारलं. त्याच्यावर सिम्बॉल निवडीचा अधिकार हा लोकांना आहे असं देवदत्त कामत यांच्याकडनं कोर्टाला सांगण्यात आलं. म्हणजे कुठलं चिन्ह असायला हवं याच्या संदर्भातला अधिकार हा पक्षांचा आहे, हा जनतेचा आहे आणि त्या दृष्टीनं तातडीची सुनावणी घेण्याची मागणी जी आहे ती कोर्टात आज ठाकरेंच्या शिवसेनेकडनं करण्यात आली. तर कसं काय काय संवाद घडला होता किंवा कशा पद्धतीचं आर्ग्युमेंट झालं होतं अगदी थोड्या वेळात याच्याबद्दलची माहिती घेऊयात. तर ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याच्या अनुषंगानं कोर्टामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेनं तातडीच्या सुनावणीची मागणी केली. अर्थात पक्षचिन्हाच्या संदर्भामध्ये धनुष्यबाण या पक्षचिन्हाच्या संदर्भामध्ये तातडीची सुनावणी घेण्याची मागणी केली.
त्याचबरोबर त्यांनी हे सुद्धा सांगितलं ते म्हणजे की दोन इलेक्शन्स ज्या आहेत त्या यामध्ये गेलेल्या आहेत, म्हणजे लोकसभेची इलेक्शन गेलेली आहे आणि विधानसभेची इलेक्शन गेलेली आहे. त्या पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे ते म्हणजे it's the symbol issue against the ECI order. Matter has been pending after here for 2 years. Now local body elections coming up. इथं 2 वर्षांपासून हा जो म्हणजे ही जी याचिका आहे ती प्रलंबित आहे आणि आता ही तातडीनं सुनावणी घेण्याची आवश्यकता आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत असं देवदत्त कामत यांच्याकडनं सांगण्यात आलं. त्याच्यावर सुप्रीम कोर्टानं असं म्हटलं, I don't think we can change the election date even if the election is notified. त्यांनी असं म्हटलं, कोर्टानं, सुप्रीम कोर्टानं असं म्हटलं ते म्हणजे की मला नाही वाटत की आम्ही जी इलेक्शनची तारीख आहे ती बदलू शकतो आणि ही इलेक्शनची तारीख लागू झाली असली तरी आम्ही बदलू शकत नसतो असं सुद्धा सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की याचा उल्लेख केला पाहिजे ते म्हणजे की महापालिका निवडणुकांच्या संदर्भामध्ये कुठल्याही तारखा जाहीर झालेल्या नाही आहेत, पण जर त्या जाहीर जरी झाल्या असत्या तरी आम्ही त्या तारखा बदलू शकत नसतो असं सुद्धा सुप्रीम कोर्टानं यात म्हटलेलं आहे. त्याच्यावर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची म्हणजे याचिकेवर ची बाजू मांडणाऱ्या किंवा देवदत्त कामत हे जे उद्धव ठाकरेंचे वकील आहेत त्यांनी असं म्हटलं, your lordship set up interim arrangement in the NCP case. Ultimately it's a matter of people's choice. त्यांनी सांगितलं की कोर्टानं याच्या सगळ्या संदर्भामध्ये आम्हाला अंतरिम दिलासा दिला गेला पाहिजे, जसा तो NCPच्या केसमध्ये दिला गेलेला आहे. लोकांना त्यांचं सिम्बल निवडण्याचा अधिकार आहे. आता NCPच्या केसमध्ये काय झालं होतं हे सांगितल्यानंतर कशा पद्धतीचा दिलासा हा ठाकरेंना अपेक्षित आहे ही गोष्ट आपल्या लक्षात येते. तर NCPच्या केसमध्ये काय झालं होतं की जसं म्हणजे चिन्ह आहे घड्याळाचं, पक्षचिन्ह जे आहे NCPचं ते अजित पवारांना दिलं गेलं होतं आणि त्याच्यानंतर हे जे चिन्ह आहे त्याच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये धाव घेतल्यामुळे कुठेतरी हे कोर्ट म्हणजे कोर्टाने याची दखल घेतली पाहिजे, ते म्हणजे की हे चिन्ह यांना वापरू दिलं गेलं नाही पाहिजे कारण कोर्टामध्ये मॅटर आहे असं आर्ग्युमेंट त्यावेळेस करण्यात आलं होतं. पण चिन्ह तर निवडणूक आयोगाकडनं दिलं गेलेलं आहे. या अनुषंगानं हे चिन्ह तात्पुरतं आहे, याच्या संदर्भातला उल्लेख करण्याच्या सूचना या कोर्टाकडनं दिल्या गेल्या पाहिजेत अशी मागणी तेव्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं करण्यात आली होती. आणि म्हणून मग अजित पवारांना कोर्टानं थेट आदेश दिले होते ते म्हणजे की तुमच्या जाहिराती असतील, बॅनर असतील, त्याच्यावर जे पक्षचिन्ह आहे राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळाचं, तर ते वापरत असताना खाली कुठेतरी जोवर कोर्टाचा निर्णय येत नाही तोवर हे पक्षचिन्ह वापरण्याची मुदत ही मुभा ही देण्यात आलेली आहे असा उल्लेख करण्यात यावा अशी सूचना या सुप्रीम कोर्टाकडनं द्यायला लावल्या होत्या शरद पवारांनी. आणि आपल्या सगळ्यांना आठवत असेल तर या संदर्भामध्ये शरद पवारांचा फोटो आणि पक्षचिन्ह याच्यावरनं आर्ग्युमेंट त्यावेळेस कोर्टात झालं होतं. आणि त्यानंतर जेव्हा जेव्हा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं जाहिरात दिली जाते त्या जाहिरातीमध्ये घड्याळाचं चिन्ह वापरलं असलं तरी सुद्धा खाली याचा उल्लेख केला जातो ते म्हणजे की कोर्टाच्या आदेशापर्यंत हे चिन्ह वापरण्याची परवानगी आहे किंवा कोर्टाचा पुढील आदेश येईपर्यंत हे चिन्ह वापरता येऊ शकतं असं त्या जाहिरातीच्या खाली म्हटलं जातंय. आणि तशाच पद्धतीचा दिलासा हा ठाकरेंना अपेक्षित आहे किंवा तशाच पद्धतीनं ठाकरेंना जोवर पक्षचिन्हाचा निर्णय होत नाही तोवर अशा पद्धतीच्या सूचना या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला दिल्या जायला हव्यात अशी ठाकरेंची मागणी आहे. साधारण एक महिन्यांपूर्वी सुद्धा या सगळ्या संदर्भामध्ये सुनावणी झाली होती आणि त्यावेळेस जस्टिस सूर्यकांता यांच्या बेंच समोर ही सुनावणी झाली होती. त्यावेळेस सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये तातडीनं सुनावणी घेण्यासाठीची मागणी ही कपिल सिब्बल जे ठाकरेंचे वकील आहेत त्यांच्याकडनं करण्यात आली होती. पण याच्यावर तातडीच्या सुनावणीची आवश्यकता नाही असंही कोर्टानं तेव्हा म्हटलं होतं आणि त्यावेळेस कोर्ट त्यानंतर सुट्टीवर गेलं होतं. आता अजूनही कोर्ट सुट्टीवर आहे, सुप्रीम कोर्ट. अशा परिस्थितीमध्ये सुटीकालीन बेंच समोर ठाकरेंच्या शिवसेनेनं हे आर्ग्युमेंट करण्यासाठी प्रयत्न केला होता किंवा याच्यावर सुनावणी व्हावी अशी मागणी केली होती आणि त्याच वेळेस आपली ही मागणी ठेवली होती ते म्हणजे की आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेससारखा अंतरिम दिलासा द्यायला हवा. आता या सगळ्या संदर्भातली जी सुनावणी आहे ती म्हणजे आज घेता येणार नाही असं सुद्धा कोर्टानं सांगितलेलं आहे आणि ही जी सुनावणी आहे ती आता 16 जुलैला घेतली जाईल असं सुद्धा कोर्टानं सांगितलेलं आहे. या सगळ्यामध्ये इंटरिम दिलासाची म्हणजे अंतरिम दिलासाची जी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेनं केलेली आहे तो एक महत्वाचा आणि मोठा मुद्दा राहणार आहे. दरम्यान सुप्रीम कोर्टामध्ये काय आर्ग्युमेंट झालं, आज झालेल्या या आर्ग्युमेंटच्या अनुषंगानं किंवा याचिकेची तातडीची मागणी करण्याच्या वेळेस सुप्रीम कोर्टाचं म्हणणं काय होतं आणि पुढची सुनावणी होणार आहे या सगळ्याचे अर्थ काय निघतात, कोर्टात नेमकं काय घडलं होतं हे आपण जाणून घेणार आहोत. सुप्रीम कोर्टातले ज्येष्ठ वकील सिद्धार्थ शिंदे सर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सर, आज कोर्टामध्ये नेमकं काय झालेलं आहे, आजची ही जी सुनावणी आहे त्याच्याकडे कसं पाहायचं सर?
बघा, सुप्रीम कोर्टाच्या आता उन्हाळी सुट्ट्या चालू आहेत. सुप्रीम कोर्ट हे 13 तारखेपर्यंत बंद आहे. पण आता 5 ते 6 बेंचेस हे वेकेशन टाईप बेंचेस बसलेले आहेत. तर आज उद्धव ठाकरेंच्या
Recording in progress.
वतीने हे मॅटर मेन्शन करण्यात आलं. सिनियर ॲडव्होकेट देवदत्त कामत यांनी हे मॅटर मेन्शन केलं. तुम्हाला माहित असेल की ह्या मॅटरची पूर्वनियोजित तारीख ही 16 जुलै बुधवार आहे, आधीपासूनच आहे. पण आज हे मेन्शन करण्यात आलं आणि सांगण्यात आलं कोर्टाला की हे प्रकरण 2 वर्षापासून प्रलंबित आहे. आता 2 वर्षापेक्षा जास्त, 2.25 वर्ष झाले आहेत आणि लवकर तुम्ही ह्याचा निर्णय द्यावा, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ ठेपलेल्या आहेत. आणि जसं शरद पवारांना म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रकरणात त्यांना अजितदादांना सांगण्यात आलं की तुम्ही मजकूर लिहा वगैरे, तसे काही डायरेक्शन शिवसेनेच्या ह्याच्यात पण दिले गेले पाहिजे. तर जस्टिस सुंदरेश हे वेकेशन बेंच समोर हे मेन्शन झालं, तर त्यांनी सांगितलं पूर्वनियोजित तारीख जी 16 जुलै आहे त्या दिवशी हे मॅटर ऐकण्यात येईल. आता आजचा एक फायदा काय झाला उद्धव ठाकरेंना, आधी हे प्रकरण यायचं, तारीख यायची आणि आपोआप ती पुढे जायची.
पण आता आज कोर्टाने स्पष्ट सांगितलंय की 16 तारखेला जुलैला हे मॅटर ऐकण्यात येईल. आता दाट शक्यता आहे की 16 जुलैला हे मॅटर जस्टिस सूर्यकांतांसमोर लागेल. म्हणजे दोन्ही राष्ट्रवादीचं पण आणि शिवसेनेचे पण, हे वेगवेगळे मॅटर आहेत, एकत्र टॅग केलेले नाहीयेत, पण एकाच खंडपीठासमोर आहेत आणि दोन्ही प्रकरणं हे 16 जुलैला याची सुनावणी होईल. निकाल अपेक्षित नाहीये, अजून सुनावणी होणार, त्याच्यावर आर्ग्युमेंट्स होणार, तारखा पडणार, पण काहीतरी दिशा ह्या मॅटरला मिळेल, म्हणजे दोन्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाच्या मॅटर.
सर, एक छोटासा प्रश्न आहे, ते म्हणजे की आज जस्टिस MM सुंदरेश आणि जस्टिस के विनोद यांच्या खंडपीठासमोर बेंचसमोर ही सुनावणी झाली होती आणि जी म्हणजे मूळ सुनावणी आहे त्या बेंचसमोर सुनावणी होण्याचा फायदा म्हणजे होऊ शकतो का या संपूर्ण सुनावणीच्या अनुषंगाने जर विचार केला तर?
बघा, हे मेन्शन केलं गेलं कारण जस्टिस सूर्यकांत बसलेले नाहीयेत, त्यामुळे जस्टिस सुंदरेश यांच्यासमोर वेकेशन असल्यामुळे मेन्शन केलं गेलं की सुनावणी होणार ही जस्टिस सूर्यकांत यांच्या समोरच. आता ते कोर्ट नंबर 2 मध्ये बसणार आहे. तुम्हाला माहित असेल की आता जस्टिस गवई नोव्हेंबरमध्ये रिटायर होतील, तेव्हा जस्टिस सूर्यकांत हे चीफ जस्टिस बनतील. तर आता ते तुर्तास कोर्ट नंबर 2 मध्ये बसतायत, तर त्यांच्या समोरच होईल. आणि राष्ट्रवादीची सुनावणी ही जस्टिस सूर्यकांतांसमोरच होत गेलेली आहे आणि त्यांनीच शरद पवारांना थोडाफार रिलीफ दिला जेव्हा सांगण्यात आलं अजितदादांना की हे तुमचं टेम्पररी आहे, मजकूर जाहिराती द्या वगैरे. तसेच शिवसेनेची इच्छा आहे, कारण आधी हे प्रकरण जस्टिस चंद्रचूडांसमोर होतं, त्याच्यात काही सुनावणी झालीच नाही, तारखा पडत गेल्या. आता हे जस्टिस सूर्यकांतांसमोर आहे, तर त्या दिवशी शिवसेनेला अपेक्षा आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंना, की जसं राष्ट्रवादीच्या संबंधी निर्देश दिले गेले होते, ऍड काढा, मजकूर लिहा, तसेच निर्देश शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंना पण, म्हणजे एकनाथ शिंदेना पण देण्यात यायची इच्छा आहे उद्धव ठाकरेंची. आता ते आपल्याला 16 तारखेला समजेल की ह्याच्यात काय होतं. पण ज्या अर्थी दोन्ही पक्ष आणि चिन्हाचे प्रकरण राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे एकाच खंडपीठासमोर आहेत, तर समान न्याय दोघांना मिळेल आणि अशी अपेक्षा आहे की त्या दिवशी एकनाथ शिंदेंनाही काही निर्देश दिले जातील. तुम्हाला माहित असेल की हे परमनंट नाहीये पक्ष आणि चिन्ह, इलेक्शन कमिशननी निर्णय दिला आहे अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्या बाजूनी, पण सुप्रीम कोर्ट त्याच्यावर अजून सुनावणी त्याच्यात प्रलंबित आहे आणि उद्या सुप्रीम कोर्ट हा निर्णय इलेक्शन कमिशनचा पलटवू शकतं.
हो.
पण आता वेळेचा प्रश्न आहे. आता बरेच इलेक्शन होत गेले आहेत, लोकसभा, विधानसभा, आता परत स्थानिक स्वराज्य संस्था, तर ह्या दोन्ही शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना घाई आहे की लवकर तुम्ही ह्याच्यावर हो किंवा नाही काहीतरी निर्णय द्या, म्हणजे पुढं स्पष्ट होईल. आता लोक ठरवतात, लोक निवडणुकीत मतदान करतात वगैरे, तो वेगळा भाग आहे. पण उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी अजून पण त्यांचा मूळ पक्षावर आणि चिन्हावर दावा हा सोडलेला नाहीये आणि जोपर्यंत सुप्रीम कोर्ट ह्याच्यावर निर्णय देत नाही तोपर्यंत एकनाथ शिंदे आणि अजितदादांना पण असं वाटू नये की हे पक्ष आणि चिन्ह आता आमचाच झालेला आहे. त्यामुळं एक डाव राखून आहे. सुप्रीम कोर्टात हे प्रलंबित आहे. कधी ना कधी हा निर्णय येईल. त्याला 2 महिने, 6 महिनेही लागू शकतात, पण कधी ना कधी निर्णय येईल आणि मगच आपल्याला स्पष्ट होईल की नक्की पक्ष आणि चिन्ह हे कन्फर्म कोणाकडे गेलेलं आहे. आता त्याच्या आधी काय राजकीय घडामोडी घडल्या, कोण आलं, एकत्र आलं वगैरे, ती वेगळी गोष्ट आहे. सुप्रीम कोर्टासमोर एकच आहे की पक्ष आणि चिन्ह जो इलेक्शन कमिशनचा निर्णय आहे तो कायम ठेवायचा का त्याच्यात बदल करायचा.
सर, एक प्रश्न आहे ते म्हणजे की आज खास ठाकरेंच्या शिवसेनेकडनं राष्ट्रवादी काँग्रेसला जसा अंतरिम दिलासा दिला होता तशा पद्धतीनं देण्याची मागणी केली, तर पहिल्यांदाच अशी मागणी झालेली नाहीये. पण मग आज सुटीकालीन बेंच समोर याची मागणी करण्याचा हेतू किंवा याचा कसा फायदा ठाकरेंच्या शिवसेनेला होऊ शकतो पुढच्या सुनावणीमध्ये? आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की समजा जर चिन्हाच्या संदर्भामध्ये काही म्हणजे ही हिअरिंग सुरू झाली या दोन्ही पक्षांच्या अनुषंगानं, तर यातला बदल झाला निर्णयामध्ये काय, म्हणजे सुप्रीम निवडणूक आयोगानं जो निर्णय घेतलेला आहे त्या व्यतिरिक्त निर्णय दिला गेला तर मग काही सुप्रीम कोर्ट या सगळ्या संदर्भातल्या सूचना देऊ शकतं का? म्हणजे दरम्यानच्या काळामध्ये, सुनावणीच्या काळामध्ये काही सूचना देऊ शकतं का? कारण निवडणुका येऊ घातलेल्या आहेत म्हणून.
बघा, आता जसं सुप्रीम कोर्टासमोर हे वेकेशन बेंच समोर मेन्शन करण्यात आलं, तुम्हाला आठवत असेल मी आधीही म्हणलं की ह्या प्रकरणामध्ये तारखा पडायच्या शिवसेना पक्ष आणि चिन्ह टेंटेटिव्ह डेट, संभाव्य तारीख, आणि मग ती पुढे ढकलली जायची. तर 1.5 महिन्यापूर्वी टेंटेटिव्ह डेट हे संकेतस्थळावर 16 जुलै दाखवत आहे. तर आज उद्धव ठाकरेंनी एक नक्की केलं आहे की सुप्रीम कोर्टाने आज स्पष्ट केलं आहे की 16ला हे मॅटर ऐकलं जाईल. आणि पहिल्या वेळेस हे मॅटर जस्टिस सूर्यकांतांसमोर येतंय, शिवसेना पक्ष आणि चिन्हाचं, राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाचं त्यांच्या समोर आहे. तर शिवसेनेला, उद्धव बाळासाहेब ठाकरेंना एक अपेक्षा असेल की जेव्हा हे मॅटर जस्टिस सूर्यकांत ऐकतील 16 तारखेला, की जसा त्यांनी निर्देश दिले होते राष्ट्रवादी संबंधी, तसेच शिवसेनेसंबंधी पण निर्देश दिले जातील आणि काहीतरी त्याचा फायदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना होईल. म्हणजे एकनाथ शिंदेंना मजकूर लिहावा लागेल किंवा, पण आता कोर्ट काय करतं 16 तारखेला ते आपल्याला बघावं लागेल. पण आज नक्की ह्या प्रयत्नामुळं, मेन्शन केल्यामुळं हे मॅटर 16 तारखेला लागण्याची आता म्हणावं लागेल की 100% शक्यता आहे, कारण कोर्टाने स्पष्ट सांगितलेलं आहे की 16 तारखेला हे ऐकण्यात येईल. आज जस्टिस सुंदरेश यांच्या समोर होतं, पण 16 तारखेला हे जस्टिस सूर्यकांत यांच्या समोरच मॅटर लागेल आणि दोन्ही प्रकरणं जस्टिस सूर्यकांतांसमोर असल्यामुळं साहजिक आहे की उद्धव ठाकरेंना वाटेल की जो न्याय शरद पवारांना दिला गेला आहे, जो थोडाफार न्याय, तो त्यांनाही मिळेल, अशी त्यांची अपेक्षा असेल. आणि बघा, निर्णय जर आला, आता निर्णय जर उद्या सुप्रीम कोर्टाने दिला समजा 1 महिन्यानी 2 महिन्यांनी, की त्यांनी इलेक्शन कमिशनचं पूर्ण हे बदलून टाकलं, त्यांनी सांगितलं नाही इलेक्शन कमिशन चुकीचे होतील आणि पक्ष आणि चिन्ह हे शरद पवार आणि उद्धव ठाकरेंकडेच राहणार, तर मग सगळे इक्वेशन्स बदलतील.
हा सर.
मग एकनाथ शिंदे आणि अजितदादांना धावपळ करावी लागेल. पण ते अजून खूप पुढची गोष्ट आहे. आतापर्यंत असं काय झालेलं नाहीये. आणि शिवसेना प्रकरणात कसं झालंय, शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणात प्लीडिंग्स कंप्लीट आहेत. फेब्रुवारी 2023 मध्ये हे प्रकरण इलेक्शन कमिशनच्या निर्णयाविरुद्ध दाखल करण्यात आलं होतं. त्याच्यात सप्टेंबर 2023 मध्ये प्लीडिंग्स कंप्लीट झालेले आहेत. म्हणजे दोन्ही बाजूंनी आपलं लेखी म्हणणं मांडलेलं आहे. आता फक्त फायनल आर्ग्युमेंटसाठी हे प्रकरण आहे. कारण तुम्हाला माहित असेल राष्ट्रवादीचं प्रकरण एक वर्षानंतरचं होतं, शिवसेनेचं प्रकरण हे फेब्रुवारी 23चं आहे.
हो.
तर उद्धव बाळासाहेब ठाकरेंना अशी अपेक्षा आहे की 16 तारखेला काहीतरी घडेल आणि त्याच्यात एक अंतिम तारीख दिली जाईल की ह्या या तारखेला जुलैमध्ये, ऑगस्टमध्ये, सप्टेंबरमध्ये ह्याच्यावर अंतिम सुनावणी घेतली जाईल. ती जी 1-2 दिवस चालेल आणि त्याच्यानंतर सुप्रीम कोर्ट त्यांचा निर्णय देईल. आता त्यांची अपेक्षा आहे की सुप्रीम कोर्टाने महापालिका म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आधी हा निर्णय द्यावा, इलेक्शनच्या आधी. आता ते आपल्याला बघावं लागेल, कारण इलेक्शन हे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होणार आहे. त्याच्या आधी निर्णय घेण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंचा आहे, पण 2 वर्षापासून ते प्रतीक्षा करत आहे, तर 2-3 महिन्यात निर्णय लागेल अशी शक्यता कमी आहे. पण शेवटी कोर्ट काय करेल हे त्या दिवशीच आपल्याला समजेल, 16 जुलै.
सर, एक प्रश्न आहे ते म्हणजे की दरम्यानच्या काळामध्ये म्हणजे दोन निवडणुकांमध्ये तर अजितदादांनी त्यांचं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचं पक्षचिन्ह आणि एकनाथ शिंदेंनी धनुष्यबाण हे पक्षचिन्ह वापरलं, पण मधल्या काळामध्ये जर का मागणी केली उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडनं किंवा मग शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं त्यांच्या त्यांच्या पक्षचिन्हाच्या संदर्भामध्ये, तर ही चिन्ह गोठवली जाऊ शकतात का? सुप्रीम कोर्ट आत्ताच्या या हिअरिंगमध्ये तशी मागणी केल्यावर निर्णय घेऊ शकतं का?
बघा, जर गोठवले गेले असते तर सुरुवातीलाच हे व्हायला पाहिजे होतं. ज्या अर्थी सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिली नाही इलेक्शन कमिशनच्या निर्णयाला आणि फक्त नोटीस इश्यू केली दुसऱ्या बाजूला, तर तिथेच आपल्याला समजलं की हे गोठवण्याचा आता विषय संपलेला आहे. दोघांना मूळ पक्ष आणि चिन्ह तुर्तास एकनाथ शिंदे आणि अजितदादांकडे आहे आणि ह्यांना दोघांना दुसरे चिन्ह आणि पक्षाचे नाव त्यांना घ्यावे लागले आहेत. तर गोठवण्याचा संबंध आता येत नाही. आता जो काही निर्णय सुप्रीम कोर्ट देईल येत्या 2 ते 6 महिन्यात, तो एक तर अजितदादा आणि एकनाथ शिंदेच्या बाजूनी कायम राहील इलेक्शन कमिशनचा निर्णय, किंवा मग सुप्रीम कोर्ट मूळ पक्ष परत उद्धव ठाकरे आणि शरदचंद्र पवार यांना परत देईल. आता त्या दोनच शक्यता आहेत, कारण तुर्तास दोघांना वेगवेगळे चिन्ह आणि पक्ष आहेत. गोठवण्याचा प्रश्न होता सुरुवातीला, तो झाला नाही काही कारणास्तव. आता गोठवण्याचा संबंधच काही येत नाही.
धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर सिद्धार्थ सरांशी बोलून आपल्याला दोन गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत. एक म्हणजे की तारीख पे तारीख ही जी उद्धव ठाकरेंना आतापर्यंत या पक्षचिन्हाच्या सुनावणीच्या प्रकरणामध्ये मिळत होती ती मात्र आता मिळणार नाही, कारण 16 तारखेला जी ओरिजिनल तारीख होती त्याच्या आधी सुटीकालीन बेंच समोर जाऊन ठाकरेंनी एक फायदा ठाकरेंच्या दृष्टीनं त्यांना पदरात पाडण्यात यश आलेलं आहे, ते म्हणजे की आता 16 तारखेला जी पूर्वी सुनावणी होणार होती, आज कोर्टानं 16 तारखेला ही सुनावणी घेण्याच्या संदर्भामधले निर्देश दिलेले आहेत आणि तशा पद्धतीनं मग 16 तारखेला ही सुनावणी जी आहे ती होण्याची शक्यता अधिक दाट आहे, कारण आज कोर्टानं पुन्हा एकदा तसे आदेश दिलेले आहेत. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसला मध्ये शरद पवारांना ज्या पद्धतीचा अंतरिम दिलासा देण्यात आला होता तसाच दिलासा हा ठाकरेंच्या शिवसेनेकडनं सुद्धा सुप्रीम कोर्टाकडे मागण्यात आलेला आहे. 16 तारखेला याच्याबद्दल चर्चा होण्याची शक्यता सुद्धा अधिक आहे किंवा याच्याबद्दलचा निर्णय घेतला जाऊ शकतो. आणि जसं आता सिद्धार्थ सरांनी सांगितलं त्याप्रमाणे की जस्टिस सूर्यकांता यांच्या बेंच समोरच राष्ट्रवादी काँग्रेसची सुनावणी आहे आणि आता तशीच सुनावणी ही ठाकरेंच्या शिवसेनेच्या या पक्षचिन्हाच्या याचिकेची सुद्धा होऊ शकते आणि म्हणूनच कुठेतरी समान न्याय जो आहे तो या दोन्ही पक्षांच्या अनुषंगाने आपल्याला पाहायला मिळू शकतो. म्हणजे एका पक्षासाठी एक न्याय आणि दुसऱ्या पक्षासाठी दुसरा न्याय अशी परिस्थिती पाहायला मिळणार नाही. जे होईल ते साधारण सारखंच दोन्ही पक्षांच्या बाबतीत होऊ शकतं. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आतापर्यंतच्या या पक्ष चिन्हाच्या सुनावणीबाबत साधारण सारख्याच गोष्टी घडल्या होत्या, पण त्यातही शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं एक पुढचं पाऊल टाकण्यात आलं होतं किंवा एक पुढचा अधिक दिलासा मिळवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, ते म्हणजे की अजित पवारांना घड्याळाचं जे पक्षचिन्ह आहे राष्ट्रवादी काँग्रेसचं ते वापरण्याच्या वेळेसच खाली तिथं एक नोट किंवा एक डिस्क्लेमर द्यायला लागत होतं, ते म्हणजे की सुप्रीम कोर्टाचा निर्णय येईपर्यंतच हे चिन्ह वापरण्याची परवानगी आहे. तर तशाच पद्धतीचा दिलासा घेण्याचा आता ठाकरेंचा प्रयत्न आहे, ही एक महत्त्वाची गोष्ट. आणि जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे एक महिन्यांपूर्वी सुद्धा अशाच पद्धतीने सुनावणीसाठीचे प्रयत्न करण्यात आले होते ठाकरेंच्या शिवसेनेकडनं, तेव्हा तातडीची सुनावणी घेण्याची आवश्यकता नाही असं कोर्टानं सांगितलं होतं. आता फायनली 16 जुलैला ही सुनावणी होणार आहे. पण एक महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग उल्लेख इथं केला पाहिजे, मला वाटतं की आजच्या दृष्टीनं ते महत्त्वाचं आणि थोडंसं राजकीय चर्चा आपण या नंतर करूयात. पण अशी गोष्ट आहे ती म्हणजे की जर आपण पाहिलं तर काही दिवसांपूर्वीच ची एक बातमी आहे जी अत्यंत इंटरेस्टिंग आणि महत्त्वाची सुद्धा होती. खरं तर या बातमीच्या बद्दल आत्ता तसा उल्लेख करण्याची आवश्यकता अशी आहे ती म्हणजे की सुप्रीम कोर्टाचे जे सरन्यायाधीश आहेत BR Gavai, तर त्यांनी ठाकरेंचं कोरोना काळातल्या कामाचं कौतुक केलं होतं. आणि याच दृष्टीनं जर आपण पाहिलं तर सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा काहीसा दिलासा हा मिळू शकतो का? म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या या सगळ्या सुनावणीमध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ती म्हणजे की सरन्यायाधीश बदललेले आहेत, आता BR Gavai आहेत. त्याच्या वेळेस मागच्या वेळेस चंद्रचूड हे म्हणजे सरन्यायाधीश होते, त्या काळातली सुनावणी आणि आता BR Gavai यांच्या काळामध्ये होणारी ही सुनावणी. पण फक्त कौतुक केलेलं आहे म्हणून सुनावणीवर परिणाम होतो असं नाही, पण साधारण एक उल्लेख करायला हवा म्हणून ओझरता उल्लेख केलेला आहे. असो, तर सुप्रीम कोर्टाच्या या सुनावणीच्या अनुषंगानं आपण बोललेलो आहोत, पण राजकीय दृष्टिकोनातनं उद्धव ठाकरेंचा आग्रह हा पक्षचिन्हाच्या अनुषंगानं किंवा ही याचिका सुनावणीच्या अनुषंगानं का आहे याच्याबद्दल जाता जाता थोडंसं बोललं पाहिजे. ते म्हणजे की जर आपण पाहिलं तर लोकसभा निवडणूक असेल किंवा मग विधानसभा निवडणूक असेल, या दोन्ही निवडणुकांच्या वेळेस ठाकरेंच्या शिवसेनेकडे जर त्यांचं पक्षचिन्ह म्हणजे धनुष्यबाण हे असतं तर ठाकरेंच्या शिवसेनेला फायदा झाला असता. म्हणजे सहानुभूतीचा जो मुद्दा आहे तो अधिक काम करून गेला असता असं अनेक राजकीय विश्लेषकांनी म्हटलेलं आहे. विशेषत्वानं विधानसभेमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला बसलेला फटका आणि त्यातही तो कोकणात बसलेला फटका याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पक्षचिन्ह हे ठाकरेंकडे नसणं याचा उल्लेख करण्यात आला होता किंवा त्याचा अर्थ तसा काढण्यात येत होता किंवा तसा म्हणजे तशा पद्धतीचा फटका हा ठाकरेंच्या शिवसेनेला बसतो आहे याच्याबद्दल जे विश्लेषक म्हणजे तज्ज्ञ आहेत त्यांच्याकडनं उल्लेख झाला होता. ही गोष्ट लक्षात ठेवली तर महापालिका निवडणुकीच्या आधी, त्यातही प्रामुख्यानं मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या आधी अशा पद्धतीनं हे जे पक्षचिन्ह आहे धनुष्यबाणाचं ते मिळवण्यासाठीचा प्रयत्न हा ठाकरेंच्या शिवसेनेचा राहू शकतो. आत्ता जर आपण पाहिलं तर आत्ताच्या घडीला जसं सिद्धार्थ सरांनी सांगितलं त्याप्रमाणे लगेचच तातडीनं निर्णय होईल अशी काही गोष्ट घडणार नाही. याच्यामध्ये प्लीडिंग्स झाल्या असल्या तरी सुद्धा पुढे सुनावणी ही सुरू राहू शकते. पण त्यात एक दिलासाची गोष्ट मिळवण्यासाठीच्या ज्या हालचाली ठाकरेंच्या शिवसेनेकडनं आहेत ते म्हणजे की सुप्रीम कोर्टाचा निर्णय येईपर्यंतच धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदेंना देण्यात आलेलं आहे याचा उल्लेख करणं, या गोष्टीचा दिलासा मिळवण्यावरचा प्रयत्न हा उद्धव ठाकरेंचा आहे. तो फायदा ठाकरेंच्या शिवसेनेला होतो का हे बघणं पुढच्या सुनावणीच्या वेळेस महत्वाचं असणार आहे, किंबहुना या आत्ता होणाऱ्या सुनावण्यांमध्ये ते महत्वाचं असणार आहे. दरम्यान 16 जुलैला जेव्हा ही सुनावणी होईल Mumbai Tak त्याचे लाईव्ह अपडेट्स आणि त्याच्या संदर्भातलं राजकीय विश्लेषण सुद्धा तुम्हाला पाहता येणार आहे. आत्ता मात्र माझी या लाईव्हमध्ये थांबण्याची वेळ झालेली आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.